वर्षाच्या अखेरच्या दिवशी चोरबाहुली गेटवर वाघांचे थरारक दर्शन, पर्यटकांसाठी अविस्मरणीय अनुभव. पेंच व्याघ्र प्रकल्पातील चोरबाहुली वनपरिक्षेत्रात वर्षाच्या अखेरच्या दिवशी पर्यटकांना निसर्गाचे अद्भुत आणि थरारक दर्शन घडले. जंगलातील प्रमुख वाघ टी नाईन्टी एट आणि टी वन हंड्रेड एट यांची एकाच दिवशी दर्शन झाल्याने सफारीसाठी गेलेल्या पर्यटकांचा आनंद द्विगुणित झाला. वाघांच्या नियमित दर्शनासाठी प्रसिद्ध असलेले चोरबाहुली गेट नंबर एकतीस डिसेंबर पुन्हा चोरबाहुली गेट एकतीस डिसेंबर रोजी पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. शेवटच्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी दोन्ही वाघांचे दर्शन झाल्याने ही सफारी विशेष ठरली. याचवेळी टी वन हंड्रेड एट वाघाने सांभराची शिकार केल्यानंतर ते भक्ष्य खातानाचे दृश्य पर्यटकांना प्रत्यक्ष पाहता आले. जंगलातील नैसर्गिक जीवनचक्राचा हा थरारक क्षण अनेक पर्यटकांच्या कॅमेऱ्यात कैद झाला. या अविस्मरणीय सफारीचा अनुभव जरीपटका नागपूर येथील रहिवासी हरकिरत सिंग कलसी यांनी व्यक्त केला. ते नियमितपणे चोरबाहुली गेटला भेट देतात. मात्र वर्षाच्या शेवटच्या दिवशी ही सफारी माझ्या आत्तापर्यंतच्या सर्व अनुभवांपैकी सर्वात उत्तम ठरली, असे त्यांनी सांगितले. तसेच जिप्सी चालक सिद्धार्थ नारनवरे आणि गाईड अंकित निकुरे यांनी दिलेल्या निकृष्ट मार्गदर्शनाबद्दल त्यांनी विशेष कौतुक व्यक्त केले. चोरबाहुली गेटमध्ये समृद्ध जैवविविधता, वाघांचे नैसर्गिक वर्तन पाहण्याची संधी आणि सुरक्षित सफारी व्यवस्था यामुळे पर्यटकांचा ओढा दिवसेंदिवस वाढत असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. वन्यजीवप्रेमी व निसर्गप्रेमींनी चोरबाहुली गेटला अवश्य भेट द्यावी, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. दरम्यान, उपसंचालक अक्षय गजभिये आणि सहाय्यक वनसंरक्षक पूजा लिंबगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी जयेश तायडे यांच्या नेतृत्वात चोरबाहुली गेटच्या सौंदर्यीकरणाचे काम जलद गतीने सुरू आहे. भविष्यात चोरबाहुली सफारी गेटवर पर्यटकांच्या दृष्टीने सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती जयेश तायडे यांनी दिली. वर्षाच्या अखेरच्या दिवशी लाभलेले हे वाघदर्शन पर्यटकांसाठी केवळ एक सफारी अनुभव न राहता निसर्गाशी थेट जोडणारा आणि कायम स्मरणात राहणारा क्षण ठरला आहे. विदर्भ संपादक विजय चिलकुरी.